शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे संचलित एस पी एम पॉलिटेक्निकला National Board of Accreditation N B A नवी दिल्ली यांच्याकडून सर्व कोर्सेसना शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस या तीन वर्षांसाठी एन बी ए ॲक्रिडेशन नामांकन प्राप्त झालंय. सदर नामांकन हे तांत्रिक शिक्षणात गुणवत्तेची ओळख असून आउटकम बेस्ड एज्युकेशन अर्थात ओ बी ई प्रणालीच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी हे देण्यात येतं. या यशस्वी वाटचालीबद्दल संस्थेचे अध्यक्ष दिलीपराव माने, संस्थेचे प्रमुख विश्वस्त जयकुमार माने, विश्वस्त प्राध्यापक स्वाती माने यांनी सर्व शिक्षक वृंदांचं, विद्यार्थ्यांचं आणि प्रशासनाचं अभिनंदन केलं. या मान्यतेसाठी महाविद्यालयाच्या प्राचार्या रोहिणी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली एन बी ए समन्वयक प्राध्यापक अतुल पत्की व सर्व विभाग प्रमुख आणि प्राध्यापक वर्ग यांनी अथक परिश्रम केले. यासाठी मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक मलेशी बगले, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन विभाग प्रमुख प्राध्यापक अनंत चौधरी, कम्प्युटर विभाग प्रमुख प्राध्यापक विवेक राशीनकर, प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक Girija Dikshit, training and placement officer प्राध्यापक ज्ञानेश्वर जाधव, प्राध्यापक गुराप्पा निंबाळकर, प्राध्यापक सना शेख, प्राध्यापक ज्ञानेश्वर शिंदे, आप्पाशा फुलारी आदींनी परिश्रम घेतले. या पत्रकार परिषदेसाठी संस्थेचे प्रमुख विश्वस्त माननीय जयकुमार माने, विश्वस्त प्राध्यापक स्वाती माने, प्राचार्य रोहिणी चव्हाण, प्राध्यापक ज्ञानेश्वर जाधव आदींची उपस्थिती होती.
शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे संचलित एस पी एम पॉलिटेक्निक या कॉलेजला केंद्र सरकारचा तंत्रशिक्षणामधला अत्यंत मानाचा असा ॲक्रेडिटेशन तीन कोर्सेस जे एस पी एममध्ये आहेत त्या तिन्ही कोर्सेसला ॲक्रेडिटेशन त्यांनी संस्थेच्या कॉलेजच्या गुणवत्तेवर बहाल केलं. त्याच्या निमित्तानं इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधूचं मी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्या प्रेस नोटमध्ये संस्थेच्या अंतर्भूत ज्या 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 गोष्टी केलेल्या आहेत, करणार आहोत आणि गुणवत्ता ज्या माध्यमातून आजपर्यंत संस्थेची वाटचाल चालू आहे, गुणवत्ता, विद्यार्थी हित, पालक हित आणि पायाभूत सुविधा ह्या चार सूत्र डोळ्यासमोर ठेवून कैलासवासी ब्रह्मदेवदादा माने यांनी या संस्थेची, या कॉलेजची स्थापना केली आणि बघता बघता रौप्य महोत्सव वर्ष गेले दोन एक दोन वर्षापूर्वी साजरा झाला आणि अत्यंत रेप्युटेड कॉलेज म्हणून या कॉलेजची या तंत्रशिक्षण विभागात गणना होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि ही परंपरा भविष्यातसुद्धा गुणवत्ता हा निकष डोळ्यासमोर ठेवून अशीच चालू राहील, एवढी या निमित्ताने मी आपल्यासमोर ग्वाही देतो. धन्यवाद.
मी स्वाती माने, विश्वस्त, शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे. तर सांगायला अतिशय आनंद होतो आहे की अठ्ठावीस वर्ष ज्या संस्थेला पूर्ण झालेले आहे, असं एस पी एम पॉलिटेक्निकला ह्या वर्षी एन बी ए मानांकन मिळालेलं आहे. ह्या निमित्ताने मला ह्या संस्थेची किंवा कॉलेजची वैशिष्ट्य सांगावेसे वाटतील की ह्या कॉलेजमध्ये Solapur जिल्ह्यातील सगळ्यात जास्त अनुभवी स्टाफ आहे, जो खूप डेडिकेटेडली विद्यार्थ्यांना शिक्षण देत असतो. वेल इक्विप्ड लॅब्स आहेत तिन्ही डिपार्टमेंटला आणि लॅबमधली गुंतवणूक जी आहे ही एक करोडपेक्षा प्रत्येक डिपार्टमेंटला जास्त आहे. वेल इक्विप्ड लायब्ररी आहे, त्याच्यामध्ये पुस्तकांची संख्या ही दहा हजारपेक्षा जास्त आहे. लँग्वेज लॅब आहे, सी एन सी मशीन आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कॉलेज दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. त्याच्यामध्ये मेंटरिंग असेल, त्याच्यासोबत आपण दर दररोज एक दहा मिनटं विद्यार्थ्यांचं मेडिटेशन कॉलेजमध्येच घेतो आणि वि व्यक्तिमत्व विकासासाठी आपण आर्ट ऑफ लिव्हिंगसोबत एम ओ यू केलेला आहे, ज्या अंतर्गत आपण विद्यार्थ्यांसाठी स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम घेतो. त्याच्याबरोबर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी घेतो, गॅदरिंग आहे आणि शिवजल्लोष म्हणून आपण दरवर्षी एक कार्यक्रम घेतो की त्याच्यामध्ये टिपिकल गॅदरिंग न घेता चांगल्या विचारांचा विद्यार्थ्यांमध्ये रुजू रुजवण्यासाठी हा वेगळा उपक्रम आपण घेतो. त्याच्यानंतर बऱ्याच फॅसिलिटी आपण बसची फॅसिलिटी आहे विद्यार्थ्यांसाठी, मॉक इंटरव्ह्यू आहेत, ग्रुप डिस्कशन ॲक्टिव्हिटी आहेत, अशा अनेक उपक्रमाद्वारे आपण विद्यार्थ्यांचे प्लेसमेंट जास्त जास्तीत जास्त कसं करू शकतो त्यावर आपला भर आहे. तर ह्या सगळ्या उपक्रमामुळेच आपल्याला तीन वर्षांचं नामांकन प्रत्येक डिपार्टमेंटला मिळालेलं आहे. त्याच्याबद्दल संस्था खूप आनंदी आहे आणि सगळ्यांचे धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहिणी चव्हाण, प्राचार्य, S P M polytechnic Kumthe, Solapur. आमच्या इथे फेब्रुवारी महिन्यात चौदा, पंधरा, सोळा तारीखला N B A committee visit करून आमचे तीन प्रोग्राम्स आहेत, computer engineering, electronics and telecommunication engineering आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग. हे तिन्ही प्रोग्रामचे एन बी ए कमिटीने असेसमेंट करून आणि तिन्ही प्रोग्रामला एन बी ए ॲक्रिडिटेशन आत्ताच इतक्यात मिळालेलं आहे. तरी N B A committee assessment करत असताना प्रामुख्याने त्यांनी बघतात की ॲडमिशन्स पूर्ण आहेत का नाही, त्यानंतर एस एफ आर म्हणजे स्टुडंट फॅकल्टी रेशिओ कॉलेजमध्ये आहे का नाही आहे, त्यानंतर महत्त्वाचं आहे की रिझल्ट, विद्यार्थ्यांचा रिझल्ट, आणि तसंच दुसरी गोष्ट पण त्यांनी बघतात की ते आहे की विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट आहे. त्यानंतर कॉलेजमध्ये जे काय सिस्टम राबवतात, सर्वात महत्त्वाचं आहे की मेंटोरिंग सिस्टम. तर ही मेंटोरिंग सिस्टम कशा पद्धतीने राबवले जाते आणि कॉलेजमध्ये काही पॉलिसीज आहेत, ते पॉलिसीज, ते सिस्टम सगळं सेट झालेलं आहे का नाही हे हे सर्व बघतात. आणि तसेच ए I C T नॉर्म्सप्रमाणे कॉलेजमध्ये लॅब सेटअप आहे का नाही हे, इक्विपमेंट्स व्यवस्थित वर्किंग कंडिशनमध्ये आहेत का नाही हे, आणि तसंच विद्यार्थ्यांना जे काय बेसिक सुविधा द्यायला पाहिजे, ते सुवि सुविधा म्हणजे वॉशरूमपासून किंवा पिण्याचं पाण्यापासून व्यवस्थित सगळं त्यांचं चेकिंग होतो. हे सर्व तीन दिवसात चार कमिटी मेंबर्सनी आमच्या कॉलेजला व्हिजिट दिले आणि चौघंही व्यवस्थित असेसमेंट केले. इन्स्टिट्यूटचं असेसमेंटचे फाईल्स वेगळे असतात आणि प्रत्येक डिपार्टमेंटचे बत्तीस फाईल असतात, ते फाईल्स त्यांनी व्यवस्थित असेसमेंट केले आणि त्यानंतर हा रिझल्ट डिक्लेअर केले. आणि ॲक्च्युली हा रिझल्ट म्हणजे एक एस पी एमचं ब्रँडिंग म्हणू शकता. ऑलरेडी एस पी एम एक रेप्युटेड कॉलेज म्हणून Solapur मध्ये ओळखलं जाते, पण आता एस पी एमचं एक ब्रँडिंगसुद्धा झालेलं आहे आणि ह्याचे भरपूर फायदेसुद्धा आहेत. ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन मिळतो, तसंच स्टाफलासुद्धा मोटिवेशन मिळतो. आणि हे एकच इथंच म्हणजे एन बी ए मिळून आता तीन वर्षाचं एन बी ए आम्हाला दिलेलं आहे, म्हणजे दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीसपर्यंत एन बी एचं मानांकन मिळालेलं आहे. पण इथंच न थांबता हे एन बी एचं प्रोसेस हे कंटिन्युअस प्रोसेस असणार आहे. दोन हजार अठ्ठावीसला परत कमिटी येणार, परत असेसमेंट होणार, तर हे कंटिन्युअस डेव्हलपमेंट आहे, कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट आहे. तर एवढंच सांगते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.